कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या आंदोलनात कर्नाटक सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्या मान्यच कराव्या लागल्या. सध्या बेळगाव येथे हिवाळी अधिवेशन चालू असून आज 16 डिसेंबर रोजी कर्नाटक राज्य रयत संघटनेनं हिवाळी अधिवेशनाला घेराव घालण्याचं तंत्र अवलंबलं होतं. याची सुरुवात कर्नाटक राज्याचा शेवटचा तालुका निपाणी येथून कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्रातील शेतकरी नेते रविकांत तुपकर, जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव माने, सांगलीच्या संघटनेचे उदय पाटील तसेच डॉक्टर सुदर्शन हेगडे तसेच महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांच्या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होऊन आपला पाठिंबा दर्शवला होता. या आजच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील रविकांत तुपकर हे 800 किलोमीटरवरून कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांच्या हाकेला ओ देऊन तमाम शेतकऱ्यांच्या घामाचा दाम मिळवून देण्यासाठी धावून आले होते. आजचे आंदोलन खऱ्या अर्थाने यशस्वी झालं असून जगाचा अन्नदाता, जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्यामुळं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. आजच्या विधानसभेत घेराव घाल आंदोलनासाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्याध्यक्ष जुनाप्पा पुजारी तसेच शेतकरी नेते शशिकांत नाईक, प्रकाश नाईक अनेक मान्यवर आंदोलन स्थळी व्यासपीठावर उपस्थित होते. सकाळी 10 वाजता निपाणीतून चालू झालेल्या या रॅलीला सुरुवात होऊन निपाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यानंतर आजच्या रॅलीमध्ये निपाणी तालुका तसेच चिकोडी तालुक्यातून हजारो शेतकरी बांधवांनी गाड्यांच्या ताफ्याने बेळगावच्या दिशेनं आगेकूच केली. खऱ्या अर्थानं राजू पवार यांच्या कष्टाला आज झळाळी आलेली असून राजू पवार यांच्या हाकेला ओ देऊन आलेल्या हजारो शेतकऱ्यांचा सहभाग बघून महाराष्ट्रातील शेतकरी नेते उल्लसित झाले होते. आंदोलनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे कुन्नूर तालुका निपाणी येथील धडाडीच्या महिला नेत्या मीनाक्षी तावदारे यांनी आपल्या महिला सहकाऱ्यांसह आवर्जून उपस्थित होत्या. तसेच निपाणी व चिकोडी तालुक्यातील शेतकरी व रयत संघटनेचे शाखाध्यक्ष व पदाधिकारी व निपाणी तालुका रयत संघटना अध्यक्ष, निपाणी तालुका रयत संघटनेचे तालुका अध्यक्ष बबन जामदार, एकनाथ सादळकर, पवनकुमार माने, रमेश पाटील, चिनू कुळवाडे, सागर पाटील, कलगोंडा कोटगे, सर्जेराव हेगडे, बाबासाहेब पाटील, विश्वनाथ पवार, संजय पवार, मयूर पवार, सुळगावचे अनिल सुतार, बेनाडीचे नाना कुंभार, आनंदा वडर तसेच अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.